चला, दुपारची वेळ होत आलेली आहे. आत्या गेल्या तर बापू रानात सकाळच म्हणजे साडेनऊ वाजता बापू मार्केटवरून आलं की बाजारला जायचं होतं त्याच्यामुळे. आणि मी पण आता सगळं आवरले, रानात जायची तयारी सगळी झालेली आहे. पण म्हणलं एकदा गुरांना खाया टाकून जावं. तेवढ्यात बारकं वार वासरू सुटलं कालच्या सारखंच. काल कसं सुटलेलं तसंच. तर वासरू बांधाय आली की झालं, गुरं लागली वरडायला. कसं काय सुटलं काय म्हणून म्हणलं आता ह्यांना एकदा खाया टाकून जावं. परत तीन वाजस्तोवर काय नाही, तीन वाजता जायचंय बाजारला. आता बापू येतील मला न्यायला. वर सगळं आवरून घेतलं. बारा वाजून तर गेल्या. जेवण केलं मी. बापू म्हणलं माझी भाकर बांधून घ्यायची या. अंडी घातल्यात का बघती. एक घावलं. कुत्री शिरत्यात, कुत्री याल्यात त्याच्यामुळे लय येड्यागत करते ती. एक घावलं हो का. छान. चला आता भाकरी बांधते. रानात पण जायचे. चला भाकरी तर बांधल्या. काय झालं, डब्यात भाकरी बांधायच्या म्हणलं की हे होऊन जाते, त्याच्यामुळे बापूंनी सांगितलं ह्याच्यात भाकरी बांधून आणा. सगळं काम चला आवरलं. बापूने ह्याच्यात आमच्या अण्णाला आंघोळ केली, सहलीहून आलाय. त्याला म्हणलं आराम कर बाळा, झोप तू.
हा.
पण डोक्याला तेल काय लावणं नाही झालं. का नाही लावलं?
आता लावलं, थोड्या वेळ लावतो.
कधी थोड्या वेळाने, संध्याकाळ व्हायची तवर.
आणि फोटोज लावून दे ना.
फोटो कसलं काढलं, फोटो कसलं काढलं तू त्यांनी फोटो.
अरे बघू दे ना रे अण्णा द्यायला.
आणि पोरगी हो का, पोरीचं तसंच चाललंय. पोरगी काय कळणार नाही मला पोरीचं पण. जेवली का? आणि आमच्या ह्यांचं तर काय विचारूच नका.
अरे नको रे कर दाबून तुझ्या.
होय हो, तुम्ही कधी जायचं या?
अरे ह्या पुरीचं का काढला त्याचा फोटो आणला?
मी नाहीत काढलं.
चला मी बी जाणार आहे. आ.
तो झालं सुरू. आता मी तुम्हाला एका दिवशी धरून हाणीन का नाही आता? खरंच लय हाणीन.
काय झालंय, रेशमा आली की कटाळा जातोय बाबा. म्हणजे कटाळा आलेला असतो. एक तर कामात इथं वेग विघ्न असतं माणूस, एक तर माणसाला वेळ नाही, हिथं वेळ नाही, एक एक मिनिट महत्वाचं होय ना.
लाईट कस काय गेली आता?
आणि विषय काय झालाय, विषय खूप मोठा काहीतरी झालाय मॅटर.
झालं. काय झालं?
लाईटच
तुमचं तिकीट निघलं का? होय हो, तिकीट
काल नाही की आता निघतोय आम्ही बी उद्या परवा दोन तीन दिवसात.
कधीच निघलंय? तुम्ही तर सांगितलं नाही.
सांगतो रे, लय बी फ्रॉड आहे मी.
आई
आम्ही चाललोय कुंभमेळा, प्रयागराज उत्तर प्रदेश. बारा वर्षात येणारा सगळ्यात मोठा कुंभमेळा आहे.
बाया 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 बाया.
आणि आम्ही चाललोय. तुम्हाला सगळ्या कुंभमेळा कशी राहत्यात, नागा साधू कुठं झोपत्यात, काय खात्यात, कसं असतं, कशी तपश्चर्या करत्यात, महिनाभर आम्ही तिकडे बघा.
आणि ह्यांचं
हा एकदम खटाखट टकाटक. नीट मला जावायचं असलं तर जास्त जावं, नाही तर तू काय झालंय तुझ्यावर जास्त धरलाय आणि माझ्यावर कमी, म्हणजे जे बोलतंय त्याच्याकडे कमी.
ज्ञानदुर्ग
आता मुलगी गेला म्हणा.
हो का असं करते तर आता म्हणलं तुझ्यावर नको धरू, माझ्यावर सगळा धर.
अरे पण हलावती लच लच बघाय त्रास होतो फुडल्याला.
अहो काय झालं माहितीये का, हात दुखतो.
मी आर हात दुखतो मग काढायचंच नाही व्हिडिओ.
हम्म.
मग इथं माणूस बोलतोय एक तर तो अशी करतील, माझं होऊन देत नाही. मी बोलायला लागले मी दहा मिनिटं बोलेल, पण तुझं कसं आहे माहिती का, तुझी ताकद नाही तेवढं माझ्यावर दहा मिनिटं फिरवायची.
नाही ना माझा हात दम काढत नाहीत, काय करू आता?
हा मग त्याच्यामुळं मग जातो.
हा निमच राहिलं बोलायची नागा साधूंचं काहीतरी सांगत होता.
काय नको ती माझ्या व्हिडिओ मध्ये सांगतो आता,
काय बाय माणूस आहे या, लय अवघड आहे या. दाखवून तर द्यायचं का, खुईत तर काढायची आणि सांगायचं तर नाही असं ग
सांगतो आज उद्या. माझा रवी शिंदे व्लॉग चॅनलला सबस्क्राईब करा प्लीज सगळ्यांनी.
झालं.
काल पोरं लेकरं काल किती कष्ट, मला काय काय आणलंय त्यांनी गिफ्ट आहे ती बघा व्हिडिओ.
पप्पा
काय आणलं या?
माझ्या ज्ञानीने मला आणलं, त्यांना पैसे कमी पडले त्याच्यामुळे ते आले नाहीत घेऊन, काय करणार.
नका टोपणं हाणू.
त्या व्हिडिओ मध्ये आहे सगळं, तुम्ही बघा. म्हणजे तुम्ही म्हणसाल खरंच पोर आहे ती बाबा, ही आई बाबी अशी आणि पोर अशी.
पप्पा सांगू का खरं खरं?
नाही नाही बापावच गेले ती. बाप तरी कुठं गेला मग, कुठं गेलं तरी हात हलवत मोकळायचे तिथं.
पप्पा थांबा. हो का ब्रासलेट आणा तुमच्याकडे ब्रासलेट आहे.
हे गिफ्ट दिलं एकदा, ही नाही ही नाही आणलं, ही नाही तर ते
घड्याळ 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 आणा तर तुम्ही घड्याळ घालत नाही.
घड्याळाचं आणि त्यांचं नामोनिशाणच नाही.
तीच तर पप्पाकडे घड्याळ होतं,
आणि मम्मी हिथं
हम्म
पप्पा घालत होतं.
घालाय ऐक की काय बघावं तर काहीच पठाना, तसले अंगठ्यांची तर घेऊच वाटत
हम्म हम्म
ह्यांचं पोराचं
नाही तर.
हम्म
काढलं त्याचं.
आणि बळ कडन ती पण मग काय घ्यावं काय काय मग
ते लाईट बहुतेक हल्लेलं असेल, हलवून घ्यावं फोन.
नाही वरूनच गेली असन.
काहीच घेतलं ना फक्त म्हणून परत ना गाडीला.
तिकडचं बटन पण बंद करून या.
अयो
ऐक की
हम्म
लय महाग महाग
मला चांगली आहे ना नारो किचन गावली बरं का, मला घ्यायची होती ते घ्यायच्या टायमिंगला मी स बिच्छा कडाला गावलेली.
हम्म हम्म
आणि सर पैसे परत सरांकडे पैसे दिले, सर गेले तर पुढं नाही मागं घेताच नाही आलं.
बरं असू द्या. अशा प्रकारे सगळ्यांचा एन्जॉय झालेला आहे सहलीला. एन्जॉय भारी केला ना? हा मग काय नादच खोळा समुद्रात मैदान.
नाही हे पोराचं का काढलं सगळे फोटो?
अनु बघते आमच्या फोटो. तर अशा प्रकारे सगळं चाललं होतं.
हे बघ ना ह्या पोराचं
तर बाय सगळ्यांना,
आणि
ह्याचं का काढलं त्याचं गायचं.
शुभ दुपार.